नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 5 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये 3 ते 1 टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या बाजूला आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही त्याच्या अपोजिटच्या टिपक्यांना आपल्याला स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे खालच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी हिरवा आणि पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि अर्धा हिरवा रंग भरून घेत आहे आणि अर्धा पिवळा रंग भरून घेत आहे. आणि चारही बाजूला आपल्याला असंच प्रकारे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. एक पिवळा आणि एक हिरवा, डार्क हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता चारही बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला 3, 2 आणि 1 टिपके दिसते, तिथं आपल्याला 1-2 पाकळ्यांचं छोटी फुलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. राणी कलर आहे, अगदी छान सुंदर रंग दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही. आणि आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या वरच्या बाजूला एक गोल आकारचे डिझाईन करत आहे. चारी बाजूला आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून आणि आता बघू शकाल ते किती सुंदर दिसत आहे. आता ह्याच्या आतमध्ये अगदी फेट मी पिवळा रंग भरून घेत आहे. गोल आकारचे डिझाईन केलेलं आहे, त्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून घेत आहे. आणि आता चारी बाजूला आपला पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल ह्याच्या वरच्या बाजूला मी एक 3 फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. अगदी सोपी रांगोळी आहे, पटकन 2 मिनिटात होणारा रांगोळी आहे. तुम्ही नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता चारी बाजूचा आपला 3 पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता 3 पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकाल. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक चारी बाजूला आपल्याला तिन्ही फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि चला पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. रांगोळी आवडली तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि आता चारी बाजूचा आपला फुलांचे पाकळ्या बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता लाल रंग भरून घेतलेला आहे. पूर्णपणे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये लाल रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग कोणताही घेऊ शकता. चला आता ही पूर्ण रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी फुलांच्या पाकळ्यांमध्ये अगदी बारीक मी रेष ओढून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये मी पांढऱ्या रंगाच्या बारीक रेष ओढून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे रेष ओढल्यामुळे. तुम्ही याच्यामध्ये कोणताही रंग घेऊ शकता. मी व्हाईट कलर घेतलेला आहे. आणि आता चारी पानांच्या आतमध्ये आपला रंग ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर चारी बाजूला मी पिवळा रंगाचे एक टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर लाल रंगाचे टिपके ठेवून घेतलेला आहे. आणि आता चार बाजूचं आपलं टिपके ठेवून तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला 3 गोल आकारच्या फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि आता आपलं ही पाकळ्या काढून तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. अगदी आपल्याला साधी सोपी रांगोळी, अगदी छोटी रांगोळी आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी फेट गुलाबी रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पाकळ्यांचे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक लाल पिवळांचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे एक फुलं काढून घेत आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपलं पांढऱ्या रंगाचे फुलं काढून तयार झालेलं आहे. आता बघू शकाल तुम्ही. आता हिरवा रंगाचे आपण रंग भरलेला आहे, त्याच्या वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे रेष ओढून घेत आहे. आणि आता रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी छोटंसं पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून घेत आहे त्याच्या आतमध्ये. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला आतमधला स्वस्तिक. आणि आता ही तयार झालेला आहे. आणि आता त्यानंतर लाल रंगाच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला अगदी एक गोल आकारचे रेष ओढलेला आहे क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला. आणि त्यानंतर अगदी छोटंसं टिपके ठेवलेलं आहे. आणि आता दोन्ही बाजूला आपल्याला गोल आकारच्या क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचं, वरच्या बाजूला थोडंसं गोल करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला अगदी छोटं छोटं टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता चारी बाजूचा आपला तयार झालेला आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.